आंबेडकर तीन दिवसांच्या शाळेत जाऊन या जगातील पहिला शिवरायांचा पोवाडा ज्यांनी लिहिला ते शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर आणि या ज्या देशाच्या इतिहासात ज्यांनी क्रांतीचं वादळ आणलं ते शहीद आझम सुखदेव भगतसिंग आणि राजगुरू यांना वंदन करतो आणि या ठिकाणी बोलण्यास सुरुवात करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा हा गेली चाळीस वर्ष झाले या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हा लढा चालू असताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आरक्षणाची मागणी जर कुणी केली असेल तर या देशामध्ये आरक्षणाची सगळ्यात पहिली मागणी केली महात्मा ज्योतिबा फुलेंनी. अठराशे एकोणसत्तर साली या व्यवस्थेतील शेतकरी हा गरिबीने पिचलेला आहे, त्याला समान न्याय अधिकार हक्क मिळाले पाहिजेत अशी भूमिका घेऊन महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशामध्ये आरक्षणाची पहिली मागणी केली. आणि या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण जर कुणी लागू केलं असेल तर ते आपल्या राजर्षी शाहू महाराजांनी लागू केलं. दोन जुलै एकोणीसशे दोन रोजी या देशामध्ये आरक्षणाची अंमलबजावणी करणारा पहिला राजा कोण आहे तर ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज आहेत. मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या मराठा समाजाच्या राजानं सर्व बहुजन समाजाला आरक्षण दिलं त्या मराठा समाजाला आज आरक्षण मागण्याची वेळ आलेली आहे. गेली चाळीस वर्ष झालं हा मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. या मराठा आरक्षणाचा लढा चालू झाल्यापासून आपण जर बघितलं तर या देशामध्ये मराठा आरक्षणासाठी सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचं आत्मबलिदान जर कुणी दिलं असेल तर ते आपल्या कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी दिलं. खऱ्या अर्थानं एक बघितलं पाहिजे की त्या काळामध्ये आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब भोसले नावाचे एक मुख्यमंत्री सत्तेमध्ये होते. त्या काळामध्ये अण्णासाहेब पाटलांनी मुंबईमध्ये लाखो मराठ्यांचा मोर्चा मुंबईच्या विधान भवनावर काढला आणि मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे, मराठा समाज हा दारिद्र्यानं पिचलेला आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. त्यांनी त्या काळामध्ये मोर्चा काढला, आरक्षणाची मागणी केली, परंतु दुर्दैवानं बाबासाहेब भोसलेंचं सरकार कोसळलं आणि दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटलांना हा प्रश्न पडला की मी माझ्या मराठा समाजाला काय उत्तर देऊ, म्हणून बावीस मार्च रोजी अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या रिव्हॉल्वर मधून स्वतःला गोळी झाडून घेतली आणि मराठा आरक्षणासाठी पहिला बलिदान देणारा आमदार जर कोण असेल तर ते आपले मराठा समाजाचे अण्णासाहेब पाटील आहेत.
मित्रांनो, हा जो लढा आहे हा लढा का सुरुवात झाला, या लढ्याची सुरुवात कशी झाली? एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव साली मराठा सेवा संघ नावाची एक संघटना आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी स्थापन केली. त्या संघटनेची पहिल्यापासून अशी मागणी होती की मराठा समाजाला हे आरक्षण ओबीसी मधून मिळालं पाहिजे आणि ओबीसी मधून मिळालेलं आरक्षण हे आरक्षण कोर्टात टिकणार असेल. पंच्याण्णव सालापासून ते दोन हजार चोवीस सालापर्यंत जी वेगवेगळी सरकार या सत्तेमध्ये आली त्या प्रत्येक सरकारनं आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. न्यायमूर्ती खत्री आयोगाला, न्यायमूर्ती बापट आयोगाला दोन हजार चौदा साली राणे समिती आली. परंतु मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, या सर्व लोकांनी आपल्याला फसवण्याचं काम केलं. दोन हजार चौदा साली जी राणे समिती आरक्षण देण्यासाठी नेमली गेली होती त्या नारायण राणे समितीने असा अहवाल दिला होता की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हे सर्व एकच असून मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून किंवा ओबीसी म्हणून आरक्षण दिलं गेलं पाहिजे. परंतु आज हे जे नारायण राणे जे आहेत त्यांची भाषा आज बदललेली आहे. या देशामध्ये एक सरकार, एक पक्ष असा आहे की त्यांच्या विरुद्ध जर बोललं तर आज जेलमध्ये जावं लागते. म्हणून आज आपल्या मराठा समाजातील ज्यांच्या ज्यांची पैदास मराठ्यांच्या रक्तानं झाली नाही अशी नेते लोक त्या पक्षाला भिवून त्या पक्षाच्या हिताचं किंवा त्या पक्षाच्या बाजूने बोलतायत. आज मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासारखे एक लढवय्या खमकं नेतृत्व उभं राहिले. आज तुम्ही आम्ही जर बघितलं, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जी नेते लोक आहेत ह्या नेते लोकांनी कधीच रानामध्ये काम केलेलं नाही. ह्या नेते लोकांचे पाय कधीच गुडघाभर चिखलात रुतले नाहीत. ह्या नेते लोकांच्या गांडीत रानात काम करताना घामाच्या धारा गांडीच्या फटीत कधीच गेल्या नाहीत. ह्या नेते लोकांच्या आईला बापाला या नेते लोकांच्या आईला बापाला भावाला कधी रानात काम करताना साप चावला नाही. या नेत्याच्या पोराला कधी लाईटचं काम करताना कधी शॉक बसला नाही. या नेत्याच्या पोराला किंवा पोरीला शाळेची फी भरायला पैसे नाहीत म्हणून यांच्या घरात कुणी आत्महत्या केली नाही. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असेल तर विदर्भ मराठवाड्यामध्ये आपले अनेक कुटुंब असे आहेत की ज्यांनी स्वतःच्या पोरीच्या शिक्षणाची फी भरायला पैसे नाहीत, एसटीच्या पासला पैसे नाहीत म्हणून बापाने आत्महत्या केलेली आहे. आज ही जी लोक आहेत, ही जी मराठा समाजातली राजकारणी लोक आहेत, ह्यांची जी पैदास आहे ही मराठ्यांच्या रक्तानं झालेली नाही. तुम्ही आम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये जर बघितलं तर मराठा आरक्षण आणि मराठा समाजाला आरक्षणाची गरज कितपत आहे. आज तुम्ही रोज रोज आपण दैनंदिन जीवनामध्ये जर बघितलं, शाळेची फी भरताना प्रॉब्लेम आहे, दवाखान्याला प्रॉब्लेम आहे, प्रत्येक गोष्टीच्या याला प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आता आपण चांगल्या पद्धतीने आक्रमक झालं पाहिजे आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जी जी नेते लोक या देशा या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे आहेत, एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्याच्यामध्ये एकशे तीस आमदार हे मराठा समाजाचे आहेत. मग तुमची पैदास जर मराठ्यांच्या रक्तानं झाले तर तुमच्या भावाचा जीव इथं तिळे तिळे तुटत असताना तुम्हाला असं का वाटत नाही की आमच्या मराठा भावाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमची पोरं शिकली पाहिजेत? आज जर गोरगरीब कुटुंबातली बहुजन समाजातली पोरं जर अधिकारी झाली तर या हरामखोरांच्या पाठीमागं फिरायला समाज शिल्लक राहणार नाही. त्यामुळे यांची भूमिका आपल्या सोबत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाची गरज, या जर गोष्टी पाहिल्या, आपल्या समाजाला जर आरक्षण मिळालं तर आपल्या घराघरातलं पोरग अधिकारी होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी शिक्षक होईल. त्यामुळे समाजाला जर मजबूत करायचं असेल, समाजाचा मन, मनगट आणि मेंदू जर सशक्त.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.